सुटला एकदाची 39 सुटला या मैदानातला आणि 39 मध्ये लढत चालू आली. कोण होतो 39चा गट विजेता? दोघात लढत चालू आहे, परंतु मधनं शिरला तिसराच आणि तिसऱ्यानं निकाल घेतला. गाडी क्रमांक 39चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री काळ भैरव प्रसन्न अनुष्का गणेश वाघ शंभू फॅन्स क्लब लोणी भापकर या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. अय मधनं पळत येणार मैदानातनं, या बाहेर ना, या बाहेर ना, थांबावू पुढे कोणीतरी एकानं हसूड घेऊन. हे सगळे आलेले बाहेर ना घ्या. वळवा 40 वळवा.
घ्या 40 लावून घ्या. एक वरती जरी मरी प्रसन्न जिया सावराम गायकवाड तिसगाव कल्याण पूर्व.